सर्वप्रथम ज्ञानाचा अथांग महासागर, बोधिसत्व, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करून मी Shrustu Sunil Suryavanshi, इयत्ता 10वी ब, मी माझ्या विचाराला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच कोण? समाजासाठी त्याग, समाजाला हक्क मिळवून देणारे, महाडचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन, शेतकऱ्यांचे कैवारी, गोलमेज परिषद, पुणे करार, स्वातंत्र्य मजूर पक्ष, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष असा मूल मंत्र देणारे, असामान्य कर्तृत्व गाजवणारे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हजारो वर्षापासून जी चालत आलेली गुलामगिरी होती, माणसं असून लोकांना माणसासारखं जगता येत नव्हतं, तोंड असून बोलता येत नव्हतं, पाय असून चालता येत नव्हतं, अशा लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी वाघासारखं जगायला शिकवलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच कोण? या देशामध्ये जेवढे काही अर्थतज्ञ आहेत त्या अर्थतज्ञांना एका अर्थतज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही, असे अर्थतज्ञ म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. या देशात जेवढे काही कृषी तज्ञ आहेत त्या कृषी तज्ञांना एका कृषी तज्ञाच्या शेतीचा पॉलिसीचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही, असे कृषी तज्ञ म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये हजारो धर्मपंडित झाली, पण त्या धर्मपंडितांनी जेवढा धर्मग्रंथ वाचले नसतील, अगदी गीता, कुराण, बायबल पासून गुरु ग्रंथ साहिबापर्यंत जेवढे धर्मग्रंथ ज्यांनी मनापासून वाचले असे धर्मपंडित म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या भारत देशामध्ये 65,000 जाती आहेत, हजारो प्रकारच्या पोटजाती आहेत, पण मराठ्याला मराठ्याचा, धनगराला धनगराचा, आदिवासाला आदिवासाचा जेवढा अभ्यास नसेल तेवढा अभ्यास प्रत्येक जातीचा अभ्यास करणारे महामानव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिनाच्या दुःखासाठी खरे तू चिंतन केले, अरे ते दुःख दैने घालविण्या बा भीमा तू विचार मंथन केले, तमाम बहुजनांचा उद्धार करण्या बा भीमा तू काळाचे चंदन केले, आणि म्हणूनच तुला सारे जगाने वंदन केले, आणि म्हणूनच तुला सारे जगाने वंदन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसले असते तर आज आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा कोणी दिली असती? बाबासाहेब जर नसले असते तर या स्वातंत्र्य भारताची राज्यघटना कोणी लिहिली असती? बाबासाहेब जर नसले असते तर महिलांसाठी हिंदू कोड बिल कोणी लिहिलं असतं? बाबासाहेब जर नसले असते तर आम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुता कोणी बहाल केलं असतं? हजारो संकट आली तरी भीम कधी झुकलाच नाही, राहिला उपाशी पोटी पण कधी सुकलाच नाही. अरे माझा भीम जसा शिकला तसा कोणी शिकलाच नाही, म्हणून कोणी माईचा लाल माझ्या भीमापुढे कधीच टिकलाच नाही. सर्कसीमध्ये बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगवणारे मी अनेक पाहिले, पण माणसाला वाघासारखं जगवणारा एकच वाघ मी पाहिला आणि ते म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
2 वर्ष 11 महिने 18 दिवसात जगाला, भारतालाच नव्हे तर जगाला आदर्श ठरेल अशी राज्यघटना आपल्यासाठी लिहिली. अंधारात होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचे दान दिले. मानावे किती उपकार साहेब, तुम्ही या भारत देशाला संविधान दिले, तुम्ही या भारत देशाला संविधान दिले. बाबासाहेब त्यांच्या शेवटच्या संविधान सभेमध्ये म्हणतात, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य तर मिळालं, पण या स्वातंत्र्याचे लोकतंत्रामध्ये काय होणार? हे स्वातंत्र्य आपण टिकवू शकतो का आपण पुन्हा एकदा गुलाम होणार? त्यावर ते असं म्हणतात, "We must be determined to defend our independence with the last drop of our blood." रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आपल्याला हे स्वातंत्र्य टिकवता आले पाहिजे. ते म्हणतात, "My education for my society, my education not for my career." जर त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी केला असता तर या जगामध्ये जी काही श्रीमंताची यादी आहे त्या यादीमध्ये सर्वात पहिलं जे नाव असलं असतं ते म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हिमालयातून वाहणाऱ्या बर्फ नद्या ह्या उत्तरेकडून वाहणाऱ्या नद्या दक्षिणेकडून वाहणाऱ्या नद्यांना जोडून नदी जोड प्रकल्प राबवावा, म्हणजेच महाराष्ट्रातील पाण्याचा प्रश्न सुटेल असा दूरदृष्टिकोन असणारे महामानव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या भारत देशामध्ये ज्यावेळेस जात आणि धर्म याचा आधार घेऊन राजकारण केले जाईल त्यावेळी सर्वात पहिला लोकशाही धोक्यात येईल आणि त्यानंतर आपले स्वातंत्र्य. आणि स्वातंत्र्य टिकवणे, जपणे हे आपल्या भारतीयांचे, प्रत्येक भारतीयांचे जबाबदारी आहे. या भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या पुरंदरेला पद्मविभूषण देऊन सत्कार केला जातो. मग आपल्या भारताची लोकशाही धोक्यात आहेच ना? अरे आहे कसे म्हणावे या देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्यांच्या बसले खुले शिपाई, निष्पाप लोकांना ह्या घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही, करतात राजेशाही. According to Indian Constitution, Chapter 3rd, Article 19, we have some fundamental rights. And one of these most important right is right to express. आज मी तुमच्यासमोर माझे विचार मांडू शकत आहे, तुमच्यासमोर बोलू शकत आहे, ते फक्त आणि फक्त संविधानामुळेच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. ये रुतबा मेरे सिर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. बाबासाहेब म्हणतात, हे सूर्य, ग्रह, तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा काय उपयोग? रामदास पोटाने सांगतात, त्यांनी पिढ्यानपिढ्या शस्त्र पारखली, इथला कोपरा सुद्धा हलला नाही. बाबासाहेब, तुम्ही फक्त पेन उचललात आणि अवघा हजारो वर्षाचा इतिहास बदलून गेला. बाबासाहेब आंबेडकरांनी 21 वर्ष सर्व जाती धर्माचा अभ्यास केला आणि 14 ऑक्टोबर 1956ला आपल्या 5 लाख अनुयायांसह नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि हे धर्मांतर जगातील सर्वात मोठं धर्मांतर ठरले.
अरे, जसे होते माझे बाबासाहेब तसे पुन्हा कधीच कोणी होणार नाही. पावाच्या समाज सुधारण्यासाठी पावाच्या तुकड्यावर कधीच कोणी राहणार नाही. आपला सुखी संसार सोडून समाजाकडे कधीच कोणी पाहणार नाही. बाबासाहेब सोडाच, पण त्यांच्या अस्तिकणाची सर सुद्धा कोणाच्या बापाच्या बापालाही येणार नाही. घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हे फक्त आणि फक्त तुमच्या उपकारामुळेच. आज मी तुम्हाला कधी पाहिले पण नाही, पण आजही तो समाज, ती तुमची लोक, त्यांचं डोळे बंद करून तुमच्यावर असलेला विश्वास पाहता डोळ्यातले अश्रू अनावर झाले. आज जर तुम्ही असला असता तर चैत्यभूमीला जो साठणारा जनसमुदाय आहे, त्यांचं तुमच्यावर असलेलं जीवापाड प्रेम आहे, हे बघून तुमच्याही डोळ्यात पाणी आले असते. कारण बाबासाहेब, आज जे आम्ही जगत आहोत, आमचे जे अस्तित्व आहे, जे जगणं आहे, जे मरण आहे, हे फक्त आणि फक्त तुमचीच देण आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.